नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. ल बाळाला दात येण्याचं योग्य वय काय आहे, बाळाला दात येत असताना काय त्रास होऊ शकतात आणि त्यावरती प्रभावी जेणेकरून बाळाला दात सहज येऊ शकतात याबद्दलचेही व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहिलेले आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वरती दिलेल्या आय बटनमध्ये लहान बाळाची कशी काळजी घ्यावी या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हे सगळे व्हिडिओ सविस्तर पाहू शकता. परंतु जर तुमच्या बाळाला दात खूप उशिरा येत असतील किंवा तुम्हाला अशी शंका असेल की दात आणखीन का नाही आले, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही, कारण व्हिडिओच्या शेवटी मी यातील एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. बाळाला दात येणं हा त्याच्या विकासातील आणि वाढीतील खूप महत्त्वाचा टप्पा आहे. लहान मुलांना आहार व्यवस्थित चावून खाता येण्यासाठी आणि उच्चार स्पष्ट होऊन व्यवस्थित बोलता येण्यासाठी दात असणं खूप महत्त्वाचं आहे. लहान बाळाचा दात साधारण चार ते आठ महिन्याच्या मध्ये येणं चालू होतं. परंतु प्रत्येक मूल हे वेगळं असतं, त्यामुळे त्याच्या वयाच्या इतर मुलांशी तुलना करून आपल्या बाळाला दात उशिरा येत आहेत का असा समज करून घेऊ नका. बाळ एक वर्षाचं होईपर्यंत देखील काही बाळाला दात येऊ शकतात आणि यामध्ये काळजी करण्यासारखं काहीही नाही. काही मुलांमध्ये दात लवकर किंवा उशिराही येऊ शकतात. अनुवंशिकता हे यामधील खूप मोठं कारण आहे. बाळाच्या आई-बाबा जवळच्या नात्यातील व्यक्तींना जर दात उशिरा आले असतील तर बाळालाही दात उशिरा येऊ शकतात. तुमच्या बाळाला जर एक वर्ष पूर्ण होऊनही एकही दात आला नाही किंवा दात येण्याची लक्षणं दिसत नसतील तर अशा वेळी डॉक्टरांची मदत घेणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून दात उशिरा येण्याचं काय कारण आहे आणि त्यासाठी योग्य ते औषधोपचार आपण करून घेऊ शकतो. आज आपण बाळाला दात उशिरा येण्याची आणखीन काय कारणे आहेत याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. बाळाचे दात योग्य वयात आले तर सोयीस्कर ठरतं. बाळाचे दात क्रमाने येतात. अगोदर पुढचे दात, त्यानंतर मधले दात आणि त्यानंतर सुळे दात आणि त्यानंतर दाढा येणं चालू होतं. बाळाला जर दात वेळेवर आले नाही तर दात येण्यामध्ये खूप उशीर झाला तर बाळाचे दुधाचे दात न पडताच त्यानंतर येणारे कायमचे दात एकत्र येतात आणि तोंडामध्ये दातांची खूप गर्दी होते, जी की लहान मुलांसाठी त्रासदायक ठरते. क्वचित मुलांमध्येच दात एक वर्षानंतर येतात. एक वर्षानंतर बाळाला दात आले नाही तर डॉक्टरांना भेटा. बाळाला चार महिन्याआधी दात आले तरीही काही हरकत नाही. दात उशिरा येण्याची कारणं आता आपण पाहूया. बऱ्याच वेळा अनुवंशिकता हे दात उशिरा येण्याचं मुख्य कारण असू शकतं. बाळाच्या आईला, बाबाला किंवा घरातील जवळच्या व्यक्तींना जर दात उशिरा आले तर बाळालाही दात उशिरा येऊ शकतात. परंतु हा कालावधी एक वर्षानंतरचा जर असेल तर डॉक्टरांना भेटून तपासणी करून घेणं गरजेचं असतं.
बाळाची वाढ आणि विकास हे त्याच्या घेत असलेल्या आहारावरती आणि बाळाला मिळ मिळत असलेल्या पोषण तत्वावरती अवलंबून असते. बाळाला जर अपुरे पोषण मिळत असेल तरीही दात येण्यामध्ये उशीर होऊ शकतो. ज्या मुलांना मुडदूससारखे आजार होऊन गेलेले असतील त्या मुलांनाही दात येण्यामध्ये उशीर झालेला दिसून येतो. त्यामुळे जेव्हा मुलांना आहार चालू केला असेल किंवा मुलं स्तनपान घेत असतील त्यावेळी गरजेचं असतं. बाळाला लहानपणी कोणते गंभीर आजार झाला तर त्यावरती योग्य ते औषधोपचार करून तो आजार पूर्णपणे बरा होण्याकडे लक्ष देणं गरजेचं असतं. म्हणजे बाळाच्या विकासामध्ये कोणतेही अडथळे निर्माण होणार नाहीत. लहान मुलांमध्ये जर हार्मोनल असंतुलन असेल तरी देखील दात उशिरा येऊ शकतात. अशा मुलांची वाढ उशिरा असते. ज्या बाला बाळांना थायरॉइड ग्लँड, पिट्युटरी ग्लँड संबंधित काही समस्या असतात त्या मुलांनाही दात उशिरा येऊ शकतात. अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं असतं. बाळाच्या हिरडीला किंवा जबड्याला जर मार लागला असेल, दुखापत झाली असेल, अशा वेळी दात येण्यामध्ये विलंब होतो. कमी वजनाच्या अशक्त बाळांनाही दात येण्यामध्ये उशीर होऊ शकतो. ज्या बाळाचं जन्मतः वजन खूप कमी असतं, बाळाचं वजन व्यवस्थित वाढत नाही, जे मूल पौष्टिक आहार घेत नाही अशा मुलांमध्येही दात येण्यामध्ये विलंब होऊ शकतो. बाळाला कोणत्या गंभीर आजारासाठी लहानपणापासूनच ट्रीटमेंट घ्यावी लागत असेल तर अशा मुलांमध्ये वाढ खूप उशिरा झालेली दिसून येते. एक भाग म्हणजे मुलांचे दातही उशिरा येतात. बाळ स्तनपान घेत असताना जर आईचा आहारही पोषक नसेल तर बाळाला त्या दुधातून पुरेसं पोषण मिळू शकत नाही आणि त्यामुळेही बाळाच्या वाढीचे टप्पे खूप उशिरा झालेले आणि बाळाची वाढ हळूहळू होत असलेली दिसून येते. ज्या मुलांना जन्मतः काही दुर्धर आजार असतील, बाळाच्या जबड्याला काही शस्त्रक्रिया झाल्या असतील, मुलांना डाऊन सिंड्रोम असेल तर मुलांना दात येण्यामध्ये विलंब होऊ शकतो. बाळाचं वजन व्यवस्थित वाढत नाही, लहानपणापासूनच बाळाची वाढ व्यवस्थित होत नसेल तर बाळाला दात येण्यामध्ये उशीर होतो. बाळाची वाढ व्यवस्थित होत नाही हे तुमच्या लक्षात आल्यानंतर त्वरित डॉक्टरांना भेटणं आणि त्यामधील कारण काय आहे हे शोधून उपाय करणं गरजेचं आहे. बाळ चार ते आठ महिन्याचं असताना दात येणं चालू होतं. काही मुलांमध्ये वेळेआधी किंवा वेळेच्या थोडं उशिरा दात येणं चालू झालं तरीही हरकत नाही. बाळ दोन तीन वर्षाचा होईपर्यंत तोंडामध्ये वीस दात आलेले असतात. बाळाला जर एक वर्ष पूर्ण झाल्यानंतरही एकही दात आला नाही तर अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं योग्य आहे. आणि आता आपण पाहिलेल्या कारणांपैकी काही कारण आहे का हे तपासणी करून शोधणं आणि त्यावरती उपचार घेणं गरजेचं आहे. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. balala dat येत असताना काय काय काळजी घ्यावीत, कोणते त्रास होतात, त्यावरती प्रभावी उपाय याबद्दलचे व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. परत भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद.